शेतकऱ्यांनी हमी भावापेक्षा कमी भावानी कापूस विक्री करू नये. आम्ही शेतकऱ्यांचा 100% माल हमी भावाने CCI कापूस खरेदी अंतर्गत खरेदी करू, असं स्टेटमेंट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. आता एकाच बाजार समितीचं उदाहरण सांगते. काल हिंगणघाटच्या बाजार समितीत 550 गाड्या कापसाच्या आल्या. 3-3 दिवस नंबर लावून शेतकरी उभे राहिले. त्याच्यातली एक गाडी CCI केंद्राने खरेदी केली. मग तुम्ही जे कॅमेरा समोर आल्यावर जे बोलतात ना, ते जरा विचारपूर्वक बोलत जा. कुठं तुमच्या 100% कापूस खरेदी आणि कुठं शेतकऱ्याची 550 गाड्यापैकी एक गाडी खरेदी करता तुम्ही. मग तुम्ही हे बोलू नका ना. तुमच्याच्यानी होणार नसलं तर तुम्ही एक तर हमी भावच ठरवू नका. खुल्या बाजारात शेतकऱ्याला जो भाव मिळेल तो शेतकरी घेईल, पण एकीकडे हमी भाव बी ठरवायचा, बाहेरून आयाती करायच्या आणि शेतकऱ्याचे भाव पाडायसाठी तुम्ही हे स्टेटमेंट दिलं होतं खरं तर.